नमस्कार. श्री गिरी सर आणि श्री मगर सर यांनी एकच हॅशटॅग तयार केला आहे. श्री.संतोष मगर अध्यक्ष यांनी जाहीर आव्हान केलं आहे. त्याचबरोबर सोमनाथ परतापुरे या सरांची सूचना आपण पाहणार. नमस्कार मित्रांनो, सोमनाथ परतापुरे यांनी महत्त्वाची सूचना जे फॉर्म पवित्र पोर्टलवर भरतायत यांच्यासाठी दिलेली आहे. फॉर्म दुरुस्ती करताना 95% उमेदवारांना ही अडचण येत आहे. ती अडचण बघा, जोपर्यंत तुम्ही फॉर्ममध्ये अकॅडमिक आणि प्रोफेशनल क्वालिफिकेशन पूर्णपणे सेव्ह, व्यवस्थित अपडेट आणि सेव्ह करत नाही तोपर्यंत सर्टिफाय बटन हे डार्क ब्ल्यू होत नाही, त्यामुळे फॉर्म सर्टिफाय होत नाही आणि रेंजची अडचण येते. त्यामुळे कॅफेमध्ये जाऊन तुम्ही या कृपया करून फॉर्म भरा. घरी फॉर्म भरत असाल तर फॉर्ममध्ये माहिती पूर्ण दिसत नाही. त्यामुळे सोमनाथ सरांनी जी सूचना सांगितलेली आहे, बऱ्याच उमेदवारांची अडचण आहे की फॉर्म सर्टिफाय होत नाही, त्यासाठी त्यांनी उपाय सांगितलेला आहे. तुम्ही अकॅडमिक आणि प्रोफेशनल क्वालिफिकेशन पूर्णपणे व्यवस्थित भरा, अपडेट करा, अगोदर भरा आणि नंतर सेव्ह करा. त्यानंतर तुमचं सर्टिफाय बटन हे डार्क ब्ल्यू होईल आणि फॉर्म सर्टिफाय होईल. त्यानंतर बघा, आजच्या ट्विटर ट्रेंडविषयी महत्त्वाची सूचना श्री.संतोष मगर, संस्थापक अध्यक्ष, DTEd B.Ed Student Association Maharashtra राज्य यांनी केलेली आहे. बघा काय महत्त्व सूचना त्यांनी सांगितलेली आहे. आज जो काही ट्रेंड ठेवण्यात आलेला आहे, शिक्षक भरती कालबद्ध कार्यक्रम, या सर्वांनी सहभागी व्हायचं त्यांनी आवाहन केलेलं आहे. जो काही संघटनेमार्फत वेळ काढू सरकार या ठिकाणी करत आहे ते त्या पद्धतीचा हॅशटॅग विचाराधीन होता, तो रद्द करत आहेत. मागे त्यांनी हॅशटॅग ठेवला होता की सरकार वेळ काढूपणे काम करत आहे, तो हॅशटॅग रद्द केलेला आहे आणि त्याऐवजी त्यांनी शिक्षक भरती कालबद्ध कार्यक्रम हा हॅशटॅग नवीन या ठिकाणी केलेला आहे. माझ्यामुळं काही तजवीज झाली असल्यास त्याबद्दल मी दिलगीर आहे असं त्यांनी म्हटलेलं आहे आणि सर्वांना विनंती, आजचा ट्रेंड तुम्ही यशस्वी करा असं त्यांनी म्हटलेलं आहे. सदर पोस्ट जास्तीत जास्त ग्रुपवर सेंड करावी असं त्यांनी आवाहन केलेलं आहे. मित्रांनो, आज आपण सर्वजण संध्याकाळी 7 ते 9 या कालावधीमध्ये हॅशटॅग सब करूया आणि ट्रेंड जास्तीत जास्त व्हायरल करूया. धन्यवाद.